खेड्यात सुद्धा अमुक मिळते, खेड्यात सुद्धा कोल्ड्रिंक्स मिळतात, खेड्यांमध्ये सुद्धा घरं चांगली आहेत रंगरंगोटी, खेड्यांमध्ये असं म्हणतो आणि आपणच समाधान व्यक्त करतो किंवा आपणच आपली पाठ थोपटण्यासारखं खेडी मागे नाहीत असं करतो. आणि दुसरा गट जो आहे तो खेडी म्हणजे सर्व समस्याचं आगर आहे किंवा खेडे खेडे म्हणजे गरिबी असं पण एक चित्र रंगवलं जातं. तर हे दोन्हीच्या मध्ये गाव आहे. आता जे बदललेलं गाव आहे ते दोन्हीच्या मध्ये आहे. आता पहिलं आपण ज्यावेळेस म्हणतो ना की गाव बदलतंय आणि आपले मगा म्हणाल तसं आपले पुरावे असे असतात की गावात सुद्धा बघा एवढे मिळते, एवढ्या ब्रँडची बिस्किट मिळतात, एवढे कोल्ड्रिंक्स मिळतात, म्हणजे गाव बदललं.
म्हणजे तुमचा बर्थडेचा केक गावातच मिळतो.
हो, गावात मिळतो असं आपण म्हणतो आणि मग आपल्याला वाटतं गाव बदललं. पण एक आपण जर निरीक्षण केलं ना की गावामध्ये सुद्धा सगळ्या व्यवस्थेकडून, सगळ्या सरकारी योजनाकडून, सगळ्या धोरणांकडून बेदखल होणारा जो वर्ग आहे किंवा बेदखल राहिलेला वर्ग आहे स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा, तो अजूनही खेडेगावात जास्त आहे. त्याचा एक साधा आपण पुरावा जर घेतला की बेदखल म्हणजे कसं की ज्याच्यापर्यंत सरकारी धोरणं पोचली नाहीत किंवा सरकारी योजना पोचल्या नाहीत, त्यांचं काबाड कष्ट, त्यांचं टंचाईचं जीवन हे आहे तसंच आहे. ह्याचे एक पुरावा आपल्याला असा देता येतो की आता जो गावामध्ये मजूर वर्ग आहे त्याच्यातला 60-70% मजूर वर्ग 3 पिढ्यापासून तोच काम करतोय, मजुरीच काम करत होता.
हो.
मग तुमची शिक्षणाची गंगा त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही का? म्हणजे त्याच्या आजोबा सुद्धा मजुरीच काम करत होतो, आजी मजुरी करतोय, तोही मजुरीच करतोय, मग त्याच्यापर्यंत शिक्षण पोहोचलं नाही का? किंवा त्याच्यापर्यंत काही उपजीविका साधनांची त्याच्यासाठी म्हणून काही पर्याय तयार झाले नाहीत का? असा बेदखल वर्ग आहे. तसाच गावातल्या शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आहे. म्हणजे मी 2023ला आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कमी पाऊस होता 2023ला, म्हणजे बऱ्याच भागात खरीपाच्या पेरण्या सुद्धा झाल्या नव्हत्या. काही भागामध्ये जुलैमध्ये पाऊस पडला, त्यामुळे शेतकऱ्यांनी काही तूर म्हणा किंवा इतर पिकांच्या पेरण्या केल्या. आम्ही त्यावेळेस आमच्या प्रकल्पाच्या कामानिमित्त फिरताना जे परंपरेनं उडीद आणि मूग अशी छोटी पिकं घेणारे शेतकरी आहेत, आपले विद्यापीठ काय सांगतात की 30 जून नंतर ह्या पिकांची पेरणी करू नका, 30 जून नंतर ह्या पिकांची पेरणी करू नका, का तर त्याचं उत्पादन येणार नाही. आणि ते शास्त्र पण आहे, म्हणजे ते सांगतात, म्हणजे अनेक वर्षाच्या अभ्यासातून ते सांगतात. तर हे मी परंपरेनं मी उडीद आणि मूग उत्पादक शेतकरी आहे, गेले 50 वर्ष मी हे करतोय. तर माझ्यासाठी अशी एखादी पिकाची जात तयार नाही झाली की मी जुलैमध्ये पेरू शकेल, किंवा माझ्यासाठी अशी एखादी पीक पद्धती नाही आली आकाराला की मला जुलैमध्ये सुद्धा पेरता येईल.
म्हणजे मी अजूनही ढगाकडे बघायचं आहे आणि शेती करायची आहे, आणि आता माझं ढगाकडे बघण्याचं वारंवारता वाढली हवामान बदलामुळे. तर असा बेदखल शेतकरी वर्ग सुद्धा आहे, शेतमजूर वर्ग सुद्धा आहे, वंचित मागास वर्ग सुद्धा आहे की जे वंचित समुदायाचे लोक आहेत की त्यांच्यासाठी अनेक योजना आहे आपण असं म्हणतो, पण त्यांची मुलं जर दहावीतनंच बाहेर पडत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही कॉलेजवरच्या स्तरावर ज्या योजना केलेत त्याचे लाभार्थी ते कसे काय ठरतील? आपण अभ्यास करायला पाहिजे की किती गावातली मुलं पहिलीला होती, त्याच्यातली दहावीपर्यंत किती गेली, याच्या अनेक अभ्यास आहेत. त्या अभ्यासाचाच एक दुसरा अभ्यास असा करायला पाहिजे की ते जे दहावीपर्यंत गेले नाहीत त्याचं वर्गीकरण केलं तर आपल्या नक्की लक्षात येईल की ते कोरडवाहू शेतकऱ्यांची मुलं आहेत, ती शेतमजुरांची मुलं आहेत, जी उदर जगण्यासाठी म्हणून गाव सोडणाऱ्या समुदायांची ती मुलं आहेत. अशा अर्थाने गाव बदलते. दुसरा एक बदलाचं जे आहे, मी थोडं या प्रश्नावर थोडं तपशीलवार बोलू इच्छितो की दुसरं जे हे बदलाचं आहे की गाव बदलतंय म्हणजे कसं की गावातला सामाजिक सांस्कृतिक हे बदल सुद्धा सकारात्मक नाहीत होत, ते नकारात्मक पद्धतीने होत आहे.
ते कसे?
म्हणजे आपण जर बघितलं की तुम्ही अगदी मागच्या वर्षभरामध्ये एकच थोडं छोटं सर्वेक्षण केलं, बातम्या बघितल्या, जिल्हा आवृत्ती असणाऱ्या वर्तमानपत्राच्या बातम्या बघितल्या आणि गावामध्ये घडलेले गुन्हे जर याचा जर अभ्यास केला ना तर त्या सगळ्या बातम्याच्या मुळाशी प्रत्येकाला चंगळवादी जीवन जगण्याची लागलेली आस, त्याच्यासाठी पैसा हवा, तो मिळवण्याचे मार्ग माझ्याकडे कमी आहेत पण मला तो हवा आहे. आणि त्यामुळं मग वेगवेगळ्या पद्धतीनं तरुण वर्ग असेल किंवा ज्यांना जो बेकार वर्ग आहे की तो वेगवेगळ्या पद्धतीनं गुंतलेला आहे आणि त्या अनुषंगाने गुन्हे म्हणजे हल्ला करणं, कंत्राटदाराच्या अनुषंगाने काही कामं होतात किंवा काही आपण जे बघतो आता बीड वगैरे भागामध्ये जे जे घडलेलं आहे किंवा तशा घटना अनेक ठिकाणी ज्या घडत आहेत त्याच्या मुळाशी हे आहे. तर असे सामाजिक सांस्कृतिक अनुषंगाने सुद्धा, सांस्कृतिक मी असं बोलेन की पूर्वीच्या गावोगावच्या यात्रा असतील, हरिनाम सप्ताह असतील, ह्याचं चित्र आता तुम्ही अलीकडे बघा, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चंगळवादाची झलक दिसेल की त्याच्यामध्ये सुद्धा दोन पार्ट्यांचे दोन हरिनाम सप्ताह, दोन गावातल्या पार्ट्यांचे दोन जत्रेमध्ये दोन यात्रेमध्ये गावच्या दोन वेगवेगळे करमणुकीचे कार्यक्रम, अशा अनुषंगाने सुद्धा गाव बदलते. म्हणजे मला असा अजिबात भाबडा विचार नाही सांगायचा की पूर्वी गाव खूपच सुंदर होतं आणि आता फारच वाईट झालं, असं नाही म्हणायचं. पण जो बदलाचा रेटा आहे त्या बदल्याच्या रेट्या जो बेदखल, मी मगा वर्णन केलेला जो बेदखल समाज आहे त्यांच्या जीवावर उठणारा तो रेटा आहे.
बरोबर.
त्या बिचाऱ्यांना म्हणजे ग्रामसभेचं जर तुम्ही चित्र बघितलं तर त्या गावामध्ये जो समाज बहुसंख्याक आहे त्या समाजाची त्या समाजाकडे सत्ता असते त्या गावची. जो त्या भागामध्ये जो पूर्वीचा बलुतेदार समाज जो आहे की ज्याला आता आपण थोडं मागास, इतर मागासवर्गीय किंवा काही जे आपल्या घटनेनं त्यांना जे नॉमेनक्लेचर केलेलं त्या समाजाचा आवाज कमी असतो. त्यामुळं त्या समाजाच्या लोकांना याचा काय येत असेल रेटा असे अभ्यास करायला पाहिजेत आणि त्याच्यातनं मग हा बदल कसा सामाजिक आणि सांस्कृतिक आहे लक्षात येईल.